या बातमीचे प्रायोजक आहेत कुडलचे पाटील बंधू यांचे निसर्ग हुरडा पार्टी. ठिकाण संगप्पा पाटील यांचे फार्म हाऊस, श्री संगमेश्वर मंदिर परिसर शेजारी, हत्तरसंग कुडल, तालुका दक्षिण सोलापूर. संपर्क 9665504498. सोलापूर मंगळवेढा रोडवरील तिऱ्हे जवळ स्विफ्ट डिझायर आणि दुचाकी वाहनाच्या भीषण अपघातात एक जण जागीच ठार, दुचाकी गाडीचा झाला चोराडा. सोलापूर मंगळवेढा रोडवर तिरे गावापासून 2 किलोमीटर अंतरावर एका स्विफ्ट डिझायर या चारचाकी वाहनाने पाठीमागून दुचाकी वाहनाला जोराची धडक दिल्याने झालेल्या भीषण अपघातात एक जण जागीच ठार झाला, तर दुसरा गंभीर जखमी असून त्याला पुढील उपचारासाठी सोलापुरातील सिव्हिल रुग्णालयाकडे हलवण्यात आले आहे. अपघातातील मृताची आणि जखमीची ओळख पटली नाही. हा अपघात रविवारी दुपारी 2:30 वाजण्याच्या सुमारास झाला. अपघात इतका भीषण होता की डेस्टिनी या दुचाकी क्रमांक MH 13 EQ 0566 ह्या गाडीचा डिझायर या गाडीने पाठीमागून जोराची धडक दिल्याने ही गाडी रस्त्याच्या बाजूला असलेल्या खड्ड्यात उडून पडली आणि त्या गाडीचा चोराडा झाला होता. स्विफ्ट डिझायर या गाडीचा वेग इतका होता की तिचा ब्रेक न लागल्याने ती गाडी सुमारे 300 मीटर अंतरावर जाऊन थांबली होती. अपघात घडताच या रस्त्यावरून जाणारे भीमा सहकारी साखर कारखान्याचे संचालक तात्यासाहेब नागटिळक हे थांबले. त्यांनी तातडीने पोलिसांना आणि महामार्ग पोलिसांना ही माहिती दिली. पोलीस दाखल झाले. त्यांनी तातडीने रुग्णवाहिका बोलावून घेतली व जखमीला सोलापूर सिव्हिल रुग्णालयात हलवण्यात आले आहे. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.